तर मंडळी, आषाढ महिना आला की पहिल्यांदा आपल्याला आठवते ती पंढरीची वारी आणि दुसऱ्यांदा जर काय आठवत असेल तर त्या म्हणजे मस्त गूळ घालून केलेल्या गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या आणि मस्त खमंग असे टम्म फुगलेले धपाटे. तर आज आपण सपनाज किचनमध्ये अशाच खुसखुशीत कापण्या कशा तयार करायच्या ते बघणार आहोत. आता इथे या कापण्या बघा, अगदी मऊ तर झाल्याच आहेत, त्याबरोबर खुसखुशीतही झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर या कापण्या बघा मस्त कुडकुडीत अशा झालेल्या आहेत. तर एकाच पिठापासून मऊ आणि कुडकुडीत कापण्या कशा तयार करायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि यासाठीचं अगदी योग्य प्रमाण या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदाच त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी अडीच कप म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी एक कप गूळ म्हणजेच दीडशे ग्रॅम गूळ घेतला आहे आणि ज्या कपाने गूळ घेतलेला आहे त्याच कपाने मी पीठ मोजलेलं आहे. अर्धा कप इथे मी बेसन घेतलेलं आहे, बेसन पन्नास ग्रॅम आहे. आता तेल घेतलेलं आहे तीन टेबलस्पून, दोन चिमूट मीठ घेतलेलं आहे, एक चमचा सुंठेची पावडर, एक चमचा जाडसर कुटलेली बडीशेप घेतलेली आहे आणि त्याचबरोबर थोडीशी खसखस, साधारणतः एक टेबलस्पून इतकी खसखस आहे. आता इथे हा टेबलस्पून आहे, या चमच्याने मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे हा चमचा नसेल तर या पोह्याच्या चमच्याने एक कपसाठी तीन चमचे इतकं तेल घ्यायचं आहे, म्हणजे साधारण नऊ चमचे या चमच्याने आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर आता पहिली स्टेप आहे की आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर एका भांड्यामध्ये हा गूळ घेतेय आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी मी एक कपसाठी पाऊण कप इतकं पाणी घालतीये, जास्त घालायचं नाहीये, नाहीतर आपलं पीठ पातळ होण्याची शक्यता असते किंवा मग गुळाचं पाणी शिल्लक राहतं आणि मग कापण्या आपल्या, अ, हव्या तेवढ्या गोड होत नाही. तर मी पाऊण कप पाणी घातलेलं आहे. आता मध्यम आचेवरती हा गूळ वितळेपर्यंत हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर साधारणपणे एक तीन ते चार मिनिट हे पाणी मी गरम करून घेतलं. तर इथे बघा गूळ यामधला पूर्णपणे वितळलेला आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता एका गाळणीच्या मदतीने हे गुळाचं पाणी मी गाळून घेते, जेणेकरून यामध्ये जर कचरा वगैरे असेल तर तो पूर्णपणे निघून जातो. आता हे गुळाचं पाणी आपल्याला पूर्ण थंड केल्यानंतरच कणिक मळायला घ्यायची आहे. तर हे पाणी आधी पूर्ण थंड करून घेऊया. तर बघा आता परातीमध्ये आपल्याला हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला बेसनही घालून घ्यायचं आहे. ही दोन्हीही पिठे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, मिसळून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला तेल कडकडीत गरम करून घालायचं आहे, म्हणजे तेलाचं मोहन घालायचं आहे. तर त्यासाठी एका तडका पॅनमध्ये जे, अ, मोजून घेतलेलं तेल आहे ते घ्यायचं आहे आणि हे तेल अगदी कडकडीत असं आपल्याला गरम करायचं आहे. गरम करून तेल घातल्यामुळेच आपल्या कापण्या अगदी खुसखुशीत व्हायला मदत होते. तर इथे बघा तेल आपलं अगदी व्यवस्थित कडकडीत असं गरम झालेलं आहे. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हा गरमागरम तेलाचं मोहन आता आपल्याला या पिठावरती घालून घ्यायचं आहे. आता एखाद्या चमच्याच्या मदतीने आधी आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने करायचं नाही आहे कारण तेल खूप गरम असल्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता असते. तर बघा अशा प्रकारे मी चमच्याच्या मदतीने आधी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर आता आपण हे व्यवस्थित हाताने छान हे तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. ते यातला चमचा आधी काढून घेऊया आणि बघा दोन्ही हातांच्या मध्ये अशा प्रकारे चोळून चोळून हे तेल पिठाला सगळ्या लावून घ्यायचं आहे. तर ही कृती बघा खूप महत्त्वाची आहे. पिठाला जर तेल व्यवस्थित सगळीकडून एकसारखं लागलं गेलं तरच आपल्या कापण्या खुसखुशीत होणार आहेत. तर बघा इथे मी साधारणतः एक तीन ते चार मिनिट असंच पिठाला तेल चोळून घेतलं. आता यामध्ये उरलेलं साहित्य घालूयात. तर बघा इथे मी सुंठेची पावडर घातलेली आहे. आता यामध्ये बडीशेप घालायची आहे आणि अगदी दोन तीन चिमूट यामध्ये मीठ घालायचं आहे. आता आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती झालेलं आहे की कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं ना त्याची चव अगदी द्विगुणित होते. तर आता हे सगळे पदार्थ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला यामध्ये या गुळाच्या पाण्याने ही कणिक मळून घ्यायची. तर बघा पाणी इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे, अगदी कोमट देखील नाही आहे. तर पूर्ण थंड झाल्यानंतरच हे मळायला घ्यायचं आहे. तर बघा इथे पूर्ण थंड झाल्यानंतर मी इथे मळायला घेते आणि एवढं पाणी पूर्ण सगळं जरी लागत असलं तरी एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच आपल्याला या पिठामध्ये हे पाणी मिक्स करायचं आहे. आणि अगदी छान घट्टसर गोळा याचा मळून घ्यायचा आहे. आता ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी मळतो ना अगदी तशीच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची. तर बघा अशा प्रकारे इथे मी अगदी छान घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. या गुळाचा सगळ्या पाण्याचा वापर इथे झालेला आहे. आता ही कणिक आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिट तरी झाकून ठेवायची. तर इथे बघू शकता अगदी घट्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून एक दहा मिनिट याला साईडला ठेवून देऊया. तर बघा दहा मिनिटे झालेली आहेत, हे पीठ आपलं छान भिजलं गेलेलं आहे. पुन्हा याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि लगेच याचे आपण गोळे बनवून घेणार आहोत. आता इथे एवढ्या पिठाचे एकसारखे पाच गोळे तयार झाले. चार गोळे मी एका बाउलमध्ये झाकून ठेवते आणि एक गोळा आपण लाटायला घेऊयात. तर आता याची पोळी लाटताना आपल्याला याला पीठ अजिबात लावायचं नाहीये. गरज लागली तर याला तेल लावून लाटायचं. तर मी याला थोडंसं तेल लावून घेतेय. तर दोन्ही बाजून मी थोडं थोडं तेल लावून घेतलं. आता याची आधी छोटी पोळी लाटून घ्यायची आहे कारण याला आपल्याला खसखस लावायची आहे. तर बघा मध्यम आकाराची पोळी मी इथे लाटून घेतली. आधी याला खसखस लावून घेऊया. तर मी थोडीशी खसखस वरती सगळीकडे पेरून घेतलेली आहे. तर ही खसखस याला चिकटावी त्यासाठी आधी बेलणं फिरवायचं आणि त्यानंतर ही पलटी करून याला दुसऱ्या बाजूला खसखस लावून घ्यायची. असं केल्यामुळे याची खसखस अजिबात निघत नाही. तर बघा दोन्ही बाजूंनी मी खसखस व्यवस्थित लावून घेतली. आता आपल्याला ही पोळी पूर्णपणे लाटून घ्यायची. आता नेहमीच्या चपातीपेक्षा थोडीशी ही जाडसर ठेवायची आपल्याला, तरच आपल्या या कापण्या आहेत त्या मऊ होतात. तर बघा इथं बघू शकता याची जाडी मी कितपत ठेवलेली आहे. आता लगेच या कट करून घेऊयात. तर अशा प्रकारे आधी मी उभे काप करून घेतलेले आहेत आणि पोळपाट थोडंसं फिरवायचं आहे आणि पुन्हा याला तिरके काप द्यायचे आहेत, म्हणजे याला व्यवस्थित कापणीचा आकार येतो.
तर अशा पद्धतीने या कापण्या मी इथे कट करून घेतेय. तर इथे आपण बघू शकता की मस्त कापणी इथे तयार झालेली आहे. अगदी छान सगळ्या एकसारख्या आकारावरती इथे मी कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. तर या आपण काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे इथे बघा मी तीन गोळ्यांच्या कापण्या आधी बनवून घेतलेल्या आहेत. तर या बघा मी कितपत जाड ठेवलेल्या आहेत, तुमच्या लक्षात येईल. आणि इथे मी ज्या दोन उरलेले गोळे आहेत त्याचे थोडेसे पातळ अशा कापण्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता दोन्हीतला फरक तुमच्या लक्षात येईल. तर या पातळच्या कापण्या आहेत त्या मस्त कुडकुडीत होतात. तर या दोन्ही कापण्या आपण लगेच तळायला घेणार आहोत. तर त्यासाठी बघा मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तर बघा मी छोटीशी गोळी टाकली तर ती पटकन वरती येते, त्याला बुडबुडे येत आहेत, म्हणजे तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता ही गोळी मी काढून घेते आणि आता यामध्ये कापण्या सोडून घेऊयात. तर बघा तेल व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला लगेच मध्यम करायची आणि नंतरच यामध्ये कापण्या सोडायच्या आहेत. तर बघा हा गुळाचा पदार्थ असल्यामुळे खूप जर तेल तुम्ही तापलं तर कापण्या लगेच लाल होतात, त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर बघा एकदा कापण्या टाकल्या की त्याला लगेच पलटी करून घ्यायच्या आहेत आणि अशाच प्रकारे अलटीपलटी करत सगळ्या बाजूने एकसारख्या रंगावरती या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता कापण्या मस्त फुगलेल्या आहेत आपल्या. या कापण्यांची एक बॅच तळायला आपल्याला साधारणतः एक सहा ते सात मिनिटे लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त कापण्या सगळ्या एकसारख्या रंगावरती तळल्या गेलेल्या आहेत. तर या आपण काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपल्याला उरलेल्या कापण्या देखील तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा याहून लाल कापण्या आपल्याला करायच्या नाहीयेत, कारण थंड झाल्यानंतर त्या आणखी डार्क होतात, त्यामुळे अशाच रंगावरती आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अशाच प्रकारे उरलेल्या कापण्या देखील मी इथे तळून घेतेय. तर कापण्यांची इथे बघा दुसरी बॅच देखील अगदी मस्त छान एकसारख्या रंगावरती तळून झालेली आहे. तर या देखील कापण्या आपण काढून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे मी सगळ्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत आणि उरलेल्या ज्या पातळ कापण्या केल्या होत्या त्या देखील मी इथे तळून घेतलेल्या आहेत. तर दोन्ही कापण्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे इथे आपण अगदी छान मौसूत आणि मस्त कुडकुडीत अशा दोन्हीही प्रकारच्या कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपली कापणी किती मस्त झालेली आहे. अगदी घरामध्ये आजी आजोबा जरी असतील तर ते देखील अगदी आवडीने खातील. आणि ही कापणी बघा मस्त कुडकुडीत अशी झालेली आहे. तर एकाच पिठापासून मऊ आणि कुडकुडीत अशा कापण्या कशा तयार करायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान सुटसुटीत मस्त सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.